काका शरद पवारांनी चार पाच उन्हाळे तर जास्तच पाहिले होते, म्हणून तर अजित पवारांच्या हातामध्ये पक्षाची सगळी सूत्र दिली नव्हती. त्या अजित पवारांना असं वाटलं की काकांची महत्वाकांक्षा जास्तीची आहे, काकांना सगळे कंट्रोल्स आपल्या हातात ठेवायचेत आणि म्हणूनच माझ्या हातात सत्ता दिली जात नाही. राजकीय वारसदार असणाऱ्या सुप्रिया सुळेच भविष्यामध्ये सगळी सत्ता आपल्या हातात घेतील. बंड करायचा होता, उठाव करायचा होता आणि स्वतःला सिद्ध करायचं होतं. ते अजित पवारांनी दोन हजार तेवीसला केलं. जवळपास चाळीस आमदार घेऊन अजित पवार बाहेर पडले, उपमुख्यमंत्री पद घेतलं, सोबत नेणाऱ्यांना आमदारकीही दिली, सोबत नेणाऱ्यांना मंत्रीही केलं. लोकसभेला पुढच्या दारून पराभव झाला. चार जागा निवडल्या होत्या, त्यातील एक जागा निवडून आली. सगळी ताकद जी होती ती विधानसभेसाठी लावली. एकेचाळीस आमदार निवडून आणले आणि आपली बार्गेनिंग पॉवर दाखवून दिली. त्या अजित पवारांनाही तिथून आपलं नेतृत्व सिद्ध केले असं वाटत असलं तरी आता फुटीच्या उंबरठ्यावर उभे असणाऱ्या दहा मातब्बर नेत्यांना ते कसे अडवणार? दहा नव्हे तर जवळपास दहा पंधरा मातब्बर नेते फुटतील अशी चर्चा जोरात आहे आणि त्यात काही बडी नावंसुद्धा आहेत. पाहायचं आहे ते टाईमलाईन लक्षात घ्या. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा गट पुन्हा एकदा राजकीय बंडाळीच्या उंबरठ्यावर उभा राहिलाय. या नुसत्या चर्चा नाही तर दाखले जोडले जातात. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे हे सगळं खेळ. राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडत सत्तेत सहभागी झालेल्या अजित पवार गटात आता दुसरी फूट पडण्याची शक्यता वर्तवली जाते. माढ्यातील माजी आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे दोन्हीही पुत्र रणजितसिंह शिंदे, विक्रमसिंह शिंदे हे भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत. मोहोळमधील राजन पाटील आणि यशवंत माने यांच्याही भाजप प्रवेशाची चर्चा. जळगावच्या पाचोऱ्यातील दिलीप वाघ यांनी तर यापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केला आणि यासोबतच नगरमधील आमदार संग्राम जगताप पुढची निवडणूक भाजपामधून लढवतील असा आरोप रोहित पवारांनी केला. मंत्री छगन भुजबळ यांचे सूरही अजित पवारांच्या विरोधात असल्याचं दिसून येतं. धनंजय मुंडे हे देखील भाजपच्या जवळ असल्याची चर्चा. सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता. राजकीय वर्तुळात भाजपनं आपल्या विरोधकांना पक्षात सामील करून घेण्याची नीती अवलंबल्याचा आरोपही होतोय. भाजप वारंवार हे सिद्ध करून दाखवतंय की तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही आमच्यासोबत आहेत म्हणून आम्ही सत्तेत आहेत. आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये चला सगळे वेगवेगळे मैदानात या आणि मगच ताकद काय आहे ती आजमावून बघूयात. हे सुरू झालं पुणे पिंपरी चिंचवड, जिथे अजित पवार सगळ्यात जास्त ताकद लावतात त्या पुण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजप एकत्रित येते. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार जर एकच स्वतंत्र लढाईच म्हणत असतील तर तिथेही समोर महेश लांडगेंनी आव्हान आधीच तयार केलं. मावळात विचार केला तर मावळामध्ये सुनील शेळके एखादी बालेकिल्ला लढवतील तशी फिल्डिंग लागलेली आहे. मात्र भेगडेसुद्धा तिथे ट्विस्ट आणण्याच्या तयारीत आहेत. सगळीकडचीच राजकीय समतोल हललेले असताना जवळपास दहा ते पंधरा जण अजित पवारांच्या पक्षातून बाहेर पडण्याच्या स्थितीत अजित पवारांना पक्ष सांभाळता येत नाहीये.
अजित पवारांना नेतृत्व जमत नाहीये. संग्राम जगतापांच्या थेट विरोधात भूमिका घेतल्या एका हिंदुत्ववादी आमदाराला अजित पवार टॉर्चर करतायत, ही माहिती जी आहे ती हिंदुत्ववादी संघटनांमध्ये पोचली. भविष्यातील निवडणूक संग्राम जगतापांनी भाजपामधून लढवली तर यामध्ये लॉस हा अजित पवारांचा सर्वाधिक होतोय. संग्राम जगतापांना इथे ताकद द्यायला विखेही आहेत, तिकडनं पडळकर आहेत, भाजपतील पक्षातील कित्येक लोक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलतात, महेश लांडगे असतील, नितेश राणे असतील, पण देवेंद्र फडणवीस त्यांना कधीच अशी भाषा वापरत नाही की त्यांचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास कमी होईल. अजित पवार ते करतायत. थोडक्यात संग्राम जगतापांना चालून भाजपामध्ये जाण्याची संधी देतायत. छगन भुजबळ ओबीसीचे नेते होण्याच्या चक्करमध्ये त्यांनी पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, सगळ्यांनाच वळवण्याचा प्रयत्न केलाय. पंकजा मुंडेंच्या ओपनली विरोधात गेलेत. हा विषय छगन भुजबळांनी जो छेडलाय तो मुळात मराठा ओबीसी नाहीच हा विषय. भुजबळ स्वतंत्र ओबीसी नेतृत्व तयार करतायत. भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलणं आणि फडणवीसांच्या शब्दाखातर भुजबळांना मंत्रिमंडळात घेणं, अर्थ कळतोय? भविष्यात भुजबळही भाजपात दिसतील. धनंजय मुंडेंचं सगळं काही लॉसमध्ये, आत्तापर्यंतचं करिअर, राजकीय कारकीर्द, स्टेटस सगळं लॉसमध्ये. त्या धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा त्यांच्या पॉवरमध्ये आणायचं असेल तर ते फक्त बीजेपी करू शकते. त्यामुळे धनंजय मुंडेसुद्धा बदलाचे वाऱ्यांकडे का जाणार नाहीत? प्रश्न नाहीयेत. या सगळ्या प्रश्नांवरती बोलणं जेव्हा जेव्हा गरजेचं असणार आहे त्या त्यावेळी हे लक्षात घेऊन चला की अजित पवार यांना पक्षातील नेतृत्व सहजासहजी पेलवलं नाही. हेच तर वारंवार शरद पवार सांगण्याचा प्रयत्न करत होते की अजित पवार फक्त सत्तेकडे झोकतात, विरोधात राहून लढण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नाहीये. रोहित पवारांनाही नेता बनवण्याची मानसिकताही शरद पवारांची नव्हती, हे याआधीच अजित पवारांनी सांगितलंय. रोहितला तर राजकारणात आणायलाच ते तयार नव्हते, मी तिकीट दिलंय. त्यामुळे रोहित पवारांना त्यांचा कर्जत जामखेड मतदारसंघसुद्धा सांभाळता येत नाही. खाली सहाशे बाराशे मतांनी निवडून आलेले रोहित पवारांनी आपली मतदारसंघामध्ये पकड मजबूत करण्यासाठी किती काम करायची गरज होती. मात्र त्यांचे जिल्हा अध्यक्षांपासून तालुका अध्यक्षांपर्यंत सगळ्याच जागा रिकाम्या झाल्या. जे जुने राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्जत जामखेडमधील पदाधिकारी होते ते सगळे जवळपास रोहित पवारांना सोडून गेले. पण रोहित पवारांना त्यांचं घेणं देणं नाहीये. रोहित पवारांना राज्याचा नेता होण्याची घाई इतकी झालीय की त्यांचा मतदारसंघ हातातून निसटतोय आणि राम शिंदेंनी कधीच त्यावरती कमांड मिळवली हे कळत नाहीये. राम शिंदे आधी दोन हजार एकोणीस आधी बारा खात्यांचे मंत्री होते. त्या राम शिंदेंवरती बरेचसे वेगवेगळे आरोप झाले होते. राम शिंदे गाड्यांच्या काचाखाली घेत नाही असं सांगितलं जात होतं. दोन हजार एकोणीसला परिवर्तन झालं, राम शिंदेंचा पराभव झाला. मात्र त्याच राम शिंदेंनी दोन हजार चोवीसला निवडणूक आटोप्यात आणली आणि खाली ते पोस्टल मतांमध्ये पडलेत. अर्थ समजतोय? राम शिंदेंनी कधीच रेस ओव्हरटेक केलीय. त्या राम शिंदेंनी सभापतीपद घेतल्यानंतर आणखी ताकद कर्जत जामखेडमध्ये वापरली, निधी खेचून आणला, मंत्रिमंडळ आणलं. आज त्यांच्याकडे पावर आहे, ताकद आहे, त्याचा वापर ते कर्जत जामखेडमध्ये करतायत आणि रोहित पवार कर्जत जामखेडकडे पाठ फिरवतायत.
तालुका अध्यक्ष नाही, जिल्हाध्यक्ष नाही, नगराध्यक्ष फुटत चाललेत. हे सगळं घडत असताना रोहित पवारांना घेणं देणं नाहीये. हा अहंकार नाही का, असा प्रश्न तयार झाल्यामुळे एकतर समजते की कर्जत जामखेडमध्ये राम शिंदेंनी कधीच पुढे हाईक मारली. त्यामुळे रोहित पवारांचा विचार जरी बाजूला ठेवला आणि इकडे जरी अजित पवारांच्या विषयाकडे आले तरी सांगायचा उद्देश इतकाच, काका आणि पुतण्यामध्ये इथेही समतोल बसत नाहीये. रोहित पवारांना अजित पवारांबाबतचं प्रेम जास्तच त्यांचं दिसून येते, वारंवार ते बोलूनही दाखवतात. दादांना काही मुद्द्यांवरती I P S Anjana Krishna या मुद्द्यामध्ये ते डिफेन्स करताना दिसून आले. सगळी टांगती आणि संभ्रमावस्था जी आहे ती एन सी एमध्ये तयार झालेली असली तरी काका शांत आहेत. अर्थ अजित पवारांना हे पेलवत नाहीये. आणि हेच जे आहे ते शरद पवारांना शांत बसून त्यांच्या राष्ट्रवादीतील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दाखवून द्यायचं होतं. बरोबर? व्यक्त मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.